नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. दिवसेंदिवस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असताना कायदे करणारी माणसं जर कायदे मोडणार असतील तर शेवटी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न निर्माण होतो. परवा दुर्दैवानं आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये वास मारणारं निकृष्ट दर्जाचं अन्न देण्यात आलं. यामुळं राग अनावर झाल्यामुळं आमदार गायकवाड यांनी त्या ठिकाणी मारहाण केली. निश्चित आमदार गायकवाड यांच्या ठिकाणी कॉमन मॅन असता तर ते करू शकला असता, पण त्यावेळा त्या ठिकाणचे आठ दहा वेटर कर्मचारी हे उलट त्या माणसाच्या अंगावर आले असते. म्हणून लोकशाहीच्या रक्षणासाठी रक्षकच जर भक्षक होणार असतील आणि चुकीच्या दिशेनं मारहाण करणार असतील तर हे अत्यंत निंदनीय, निषेधार्ह आहे. निश्चित तुम्हाला हात आहेत, तुम्ही कॉमन मॅन नाहीत, तुम्ही जबाबदार नागरिक आहात आणि जबाबदार नागरिक नागरिक जेव्हा बेजबाबदार वागतात तेव्हा जबाबदारीची अपेक्षा कुणाकडनं करायची असा प्रश्न निर्माण होतो. आमदार गायकवाड यांचा स्वभाव, यांचं बोलणं, यांचं वागणं पाहता त्यांच्या ते रुटीन जरी असलं, निश्चित सडलेलं नासलेलं डाळ भाज्या ह्या दिल्या जातात. तुम्ही मारू शकता, लोक मारू शकतात का? नाही मारू शकत. आणि यावेळा तुम्ही मंत्र्याकडनं, मालकाकडनं किंवा त्या समितीकडनं याच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ॲक्शनवर रिॲक्शन होणं साहजिक आहे म्हणत असताना जर तुम्ही एक चापट मारली, त्यांनी दोन चापट मारल्या असत्या, तुमची इज्जत राहिली नसती. तुम्ही एक आमदार आहात, लाखो लोकांचे प्रतिनिधी आहात, तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, जपलं पाहिजे. हे म्हणत असताना तुम्ही कायदे हातात घेता कामा नये. म्हणून या निषेधार्ह घटनेतनं बाकी आमदारांनी सुद्धा जागरूक राहायला पाहिजे. लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी जबाबदारीच्या जाणीवेनं वागायला पाहिजे. आणि काही मुजोर अधिकारी, काही मुजोर माणसं, काही मुजोर कर्मचारी जेव्हा चुकीचं वागतात त्यावेळा प्रश्न निर्माण होतो की लोकशाही म्हणजे काय, ही लोकशाही आहे का, सडलेलं अन्न खावं का? आणि या सगळ्या परिस्थितीचा विचार करत असताना स्वच्छता असली पाहिजे, टापटीप असली पाहिजे. ते पैसे घेतात, त्या ठिकाणी आमदारच नाही, अनेक लोक त्या ठिकाणी येतात. मग त्या ठिकाणी वापरलं जाणारं अन्नधान्य कसं आहे, त्या ठिकाणी वापरलं जाणारं तेल कसं आहे, त्या ठिकाणचं पाणी कसं आहे, त्या ठिकाणचं स्वच्छता कशी आहे, या सर्व गोष्टीचा अधूनमधून कागदी मेळ नाही, लेखाजोखा घेणं हे गरजेचं आहे. निश्चित भेसळयुक्त अन्न जर देणार असेल, नासलेलं सडलेलं अन्न देणार दिलं जाणार असेल तर ते चुकीचं आहे. या निमित्तानं आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करू इच्छितो की हे जे चाललंय त्याचं फक्त लायसन्स सस्पेंड करून नाही तर त्यांना पेनॉल्टी झाली पाहिजे आणि आमदारांनाही सुद्धा समज दिली गेली पाहिजे, जेणेकरून पुढचा असं कोणी कृती करणार नाही. निश्चित राग अनावर होतो, ज्या वेळा उलट्या येतात, ओकारी येते आणि मग त्यावेळा माणसाला मी माणूस आहे, मी आमदार आहे की नाही यापेक्षा मी एक माणूस आहे, पण माणसाने माणसासारखं वागायला पाहिजे म्हणत असताना परवाची घटना घडली ही निश्चित दुर्दैवी आहे. पण त्याचबरोबर त्या कॅन्टीनचे त्यांनी चालवायला घेतली, कारण शेवटी नोकर हे पोटार्थी असतात, त्यांना त्या ठिकाणी चुकीचं शिळं सडलेलं देऊन काही त्यांचा वैयक्तिक फायदा नसतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी राज्याची राजधानी आणि राजधानीमध्ये जे कायदे करणारी मंडळी आहे, जे आमदार आहेत, ते जिथे भोजन करतात ते आहारामध्ये असं भेसळ मिसळ सडलेलं नासलेलं राहणार नाही याचीही खबरदारी घेतली पाहिजे. मित्र हो, विषयाचं गांभीर्य लक्षात घेता आमदाराचा आम्ही निषेध करतो आणि निषेध करत असताना त्यांनी सुद्धा जाहीर दिलगिरी व्यक्त करायला हवी, माफी मागायला हवी, जेणेकरून कर्मचाऱ्यांचं तुम्ही दाक्षिण्य अमका तमका ठेवू देऊ नका ना बाबा. दक्षिण भागातले लोक आहेत, दक्षिण भारतातले लोक आहेत म्हणून तुम्हाला मारायचं होतं का, नासकं सडकं होतं वास येऊ म्हणून मारायचं होतं, या सुद्धा गोष्टीचा विचार केला पाहिजे. भारत माझा देश आहे म्हणत असताना या देशाचे जबाबदार नागरिक म्हणून सर्वांनीच वागायला हवं असं आम्हाला वाटतं. Please share Marathwada Neta YouTube, subscribe आणि फॉरवर्ड करा. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.